ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
भरमसाठ आलेले लाईट बिल हे तुमचा खिसा खाली करत आहे. प्रत्येक महिन्याचं बिल पाहून डोकं फिरतंय. मग काळजी करू नका, उपाय आहे आमच्याकडे.
प्रथमेश इलेक्ट्रिकल अँड सोलर. 1 किलोवॅटपासून गरजेनुसार हवे तितक्या वॅटचे सोलार पॅनल्स, तेही नामांकित ब्रँड्सचे, वारी आणि अदानीमध्ये उपलब्ध.
संपूर्ण गॅल्वनाइज स्ट्रक्चर, खात्रीशीर रूफटॉप इन्स्टॉलेशन, विक्रीनंतरची जबाबदार सेवा, हे आहे आमचं वचन.
वाढलेल्या लाईट बिलाला पर्याय म्हणून आम्ही हे सेवा सुरू करत आहोत.
लहान व्यावसायिक असो वा निवासी किंवा मोठा व्यावसायिक सोलार प्रोजेक्ट, कर्ज सुविधा उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँका, श्रीराम फायनान्स, बजाज फायनान्स. पत्ता:
BST complex, Malpani लॉन्सच्या समोर, शेतकी संघाच्या पेट्रोल पंपाशेजारी. मोबाईल 7498069208 व 9284401840. Prathamesh electrical and solar. Light bill कमी करा, भविष्य उजळवा.
संगमनेर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 10 अ मध्ये प्रचंड धामधूम सुरू आहे. संगमनेर सेवा समिती विरुद्ध महायुती अशी मुख्य लढत असताना या प्रभागामध्ये अपक्ष उमेदवार सौ हुरबानो गुलाम साबीर कुरेशी यांच्या प्रचाराचे अक्षरशः जनस्फोटामध्येच रूपांतर झालं. प्रभाग क्रमांक 10 मधील मदिनानगर, अलकानगर, जमजम कॉलनी, आकार कॉलनी, भारतनगर, एकतानगर ते रहिमत नगरपर्यंत मोठ्या प्रमाणात कुरेशी समाज, तरुणाई, लेडीज आणि लहान बाळांचाही सहभाग दिसून आलाय. आमचं सीट फक्त कागदावर डिक्लेअर व्हायचं बाकी आहे, असं साहिल इनामदार यांनी म्हटलंय. दरम्यान सी 24 तासशी बोलताना साहिल इनामदार यांनी म्हटलंय की आम्ही नेहमी ऐकतो, कर्तृत्वाला संधी स्वतः मिळते. आज कुरेशी समाजाची ताकद दिसते. एवढा मोठा समाज असूनही आम्हाला वारसा नव्हता, हीच आमची वेदना आहे. पण आज आम्ही एकत्र आलो आहोत. हुरबानो कुरेशी यांना उमेदवारी देताच ही विजयी मिरवणूक सुरू झाली आहे. मला फक्त निकालाची आतुरता आहे. आमचं सीट नागरिकांच्या मनामध्ये आधीच जिंकलेलं आहे, फक्त कागदावरती डिक्लेरेशन बाकी आहे. ते पुढे म्हणालेत की 1997 पासून मी या भागामध्ये राहतो. माझा कुठलाही राजकीय हेतू नाहीये, पण लोकांच्या समस्या, मागण्या, तक्रारी सरकारच्या मार्गानं असो किंवा इतर मार्गानं सोडवणं ही आमची जबाबदारी आहे. कुरेशी निवडून आल्यानंतर एखादं काम न झाल्यास तीही जबाबदारी माझी असेल. 365 दिवस 24 तास आम्ही तुमच्यासाठी उपलब्ध असणार आहोत. फक्त एक विनंती आहे, तुमचे बहुमूल्य मत कुरेशी यांनाच द्यावं. कुरेशी हे एकटे नाही, संपूर्ण समाज त्यांच्या पाठीशी उभा आहे. मोबिन कुरेशी यांनी देखील सी 24 तासशी बोलताना म्हटलंय की सौ हुरबानो गुलाम साबीर कुरेशी या अपक्ष म्हणून उभ्या असल्या तरी त्या एकट्या नाही, संपूर्ण कुरेशी समाज, प्रभाग क्रमांक 10 मधील मतदार बंधू भगिनी भक्कमपणे त्यांच्या पाठीशी उभे आहेत. 3 तारखेला कुरेशी यांचा विजय निश्चित होणार आहे, हा विश्वास नागरिकांनीच निर्माण केलाय. प्रभाग क्रमांक 10 अ मध्ये शिलाई मशीनचा प्रभाव वाढला आहे. या प्रभागामधील महिलांचा, तरुणांचा, समाज बांधवांचा इतका मोठा प्रतिसाद पाहता प्रभाग क्रमांक 10 अ मधील निवडणूक चुरशीची असली तरी कुरेशी यांच्या बाजूनच जोरदार लाट आहे, असं त्यांनी म्हटलंय.
संगमनेर नगर परिषदेची निवडणुकीची धामधूम ही सुरू आहे. आज आपण प्रभाग क्रमांक 10 मध्ये आलेलो आहोत. अपक्ष उमेदवार म्हणून हुरबानो गुलाम साबीर कुरेशी यांची निशाणी आहे मशीन, शिलाई मशीन. आज त्यांचा प्रचंड असा प्रचार साठी सर्व महिला मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरलेला आहे. आज त्यांची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. साबीर भाई, आज आपली मिसेस पत्नी जी उभी राहिलेली आहे, काय आपली अपेक्षा आहे, नागरिकांचं काय आव्हान करणार आहात आपण?
मी वार्ड क्रमांक 10 मध्ये जे उभे राहिलेलं आहे त्याचा मुद्दा एवढाच आहे का मी मागच्या पंचवर्षी जे निवडणूक लढवली होती त्याप्रमाणे त्या मतदारसंघातून, ह्याच मतदारसंघातून मला कमीत कमी 1000 मतं पडली होती. तेच अपेक्षा ठेवून का लोकांचे कामं करायची माझी इच्छा होती आणि ते जे मी माझ्या
आपण काय जाहीरनामा त्या निमित्ताने केलेला आहे?
विकास करायची माझी इच्छा आहे.
आज साहिल भाई, आपण कुरेशी यांच्या सोबत आहेत, काय नेमका काय भूमिका आपली आहे?
कसं आहे, आम्ही नेहमीच ऐकत आलो का कर्तृत्वाने ही संधी मिळते, वारशाने संधी मिळते, कर्तृत्व हे सिद्ध करावं लागतं. आणि आमचे नशीब फाटके असे का आम्हाला वारस नाहीये. आमचा एवढा मोठा समाज असून सुद्धा आज कुरेशी समाज मोठ्या प्रमाणावर या वार्डामध्ये असून सुद्धा त्यांना संधीपासून हिरकून ठेवलेला आहे आणि हीच संधी आम्ही हिसकावून घेण्यासाठी आज या ठिकाणी जमलो आहोत. आणि ही जनता बघून तुमच्या लक्षात आलं असेल की ही प्रचार रॅली नसून ही विजयी मिरवणूक आहे आणि फक्त फक्त निकालाची आतुरता आहे. ज्या दिवशी निकाल लागायचा फक्त कागदावर डिक्लेरेशन बाकी आहे का आमचा सीट निवडून आलेला नाहीये म्हणून. आमचा सीट हा प्रत्येकाच्या मनामनात, धनाधनात, प्रत्येकाच्या लक्षात आहे आणि आमचा सीट फक्त डिक्लेअर होण्याचा बाकी आहे. महिला उमेदवार हुरबानो साबीरबाई कुरेशी हा उमेदवार फक्त निकालाची प्रतीक्षेमध्ये आहे आणि हा सीट मोठ्या प्रमाणाच्या लीडने निवडून येणार आहे. 100% मोठ्या प्रमाणाचा लीड घेऊन या वार्डामध्ये आमचा उमेदवार निवडून येणार आहे. आणि त्याचप्रमाणे या वार्डामध्ये मी स्वतः 1997 पासून राहिला आहे. माझा कोणत्याही राजकीय हेतू नाही, परंतु लोकांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी, लोकांच्या ज्या आशा अपेक्षा असतात त्या आम्ही पूर्ण करण्यासाठी लोक आमच्याकडे येतात. माझी फॅमिली इथं 1997 पासून राहते. लोकांच्या काही तक्रारी असतात, ते तक्रारी आमच्याकडे घेऊन येतात आणि आम्ही त्यांच्या तक्रारी पूर्ण करण्यासाठी प्रत्येक सरकारच्या माध्यमातून असो किंवा नगरपालिकेच्या माध्यमातून असो आम्ही प्रयत्न करत असतो. आणि मी या ठिकाणी तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून ही ग्वाही देऊ इच्छितो की या निवडणुकीनंतर निकाल आल्यानंतर, आमचा सीट निवडून आल्यानंतर नागरिकांचे कोणतेही काम असो, त्यांनी पूर्ण केले नाही तर त्याची जबाबदारी ही माझी असेल. जबान दू घ्यायची. मी साबीरभाई कुरेशी कडून तुम्हाला शब्द देतो, तर साबीरभाई कडून जर तुमच्याकडून काय अपेक्षा पूर्ण होत नसल्या, काही कामाचा अडथळा आला तर तुम्ही नक्कीच मी साहिल इनामदार मला संपर्क करू शकता आणि मी 100% तुमचे प्रयत्न वाया जाऊ देणार नाही. तुमच्या अडचणी सोडवण्यासाठी तुम्ही असं समजा, तुम्ही साबीरभाई कुरेशींना मत नाही देऊ राहिले, तुम्ही मला मत देऊ राहिले आणि हा सीट साबीरभाई कुरेशी सुद्धा निवडून येत नाहीये, मी निवडून येणार आहे असं समजून आम्हाला मतदान करा. मदियानगर, अलकानगर, भारतनगर किंवा जमजम कॉलनी, एकतानगर, रहमतनगर मधल्या कोणत्याही अडचणी असतील त्यासाठी आम्ही 24 तास वर्षाच्या 365 दिवस उपलब्ध आहे तुमच्यासाठी. अर्ध्या रात्री तुम्ही आमचं दार ठोठवा आणि आम्ही तुमच्यासाठी उठलो नाही तर आम्हाला सांगा. आणि एवढंच बोलतो, फक्त तुमचं बहुमूल्य मत, एक मत लेडीज उमेदवारासाठी आम्हाला द्या. आमची निशाणी आहे शिलाई मशीन. प्रत्येक महिला घरी कपडे शिवते, त्या कपडे शिवणारे मशीन ही आमची निशाणी आहे आणि प्रत्येक घराघरात आमची निशाणी आहे. प्रत्येक अंगावर घालणारा कपडा त्या शिलाई मशीनने शिवला जातो आणि त्या कपडा बघून आमची निशाणी लक्षात ठेवा. प्रत्येक घातलेला वस्त्र आपल्या अंगावरचा ती आमची निशाणी आहे आणि आमचं शिलाई मशीन आमची निशाणी आहे. शिलाई मशीनला असा लीड द्या, असा लीड द्या का तुम्हाला आम्हाला तुमच्याकडे पुन्हा यायची गरज पडली नाही पाहिजे का आम्हाला मत द्या. आज तुम्ही आम्हाला हे शब्द द्या, जनतेने आम्हाला शब्द दिलेला आहे आणि मी तुमच्याकडून जनतेकडून हे यांना सांगू इच्छितो की हा सीट हा निवडून आलेला आहे.
आज आपण त्यांची भावना व्यक्त केलेली आहे, म्हटलेलं आहे की आज त्यांचा सीट निवडून आलेला आहे, तरी आज प्रतिक्रिया आपण घेणार आहे. काय
आज प्रभाग क्रमांक 10 मध्ये हुरबानो गुलाम साबीर कुरेशी हे उमेदवार हुरबानो गुलाम साबीर कुरेशी. तर साबीर भाई फक्त एकटे नाही उभे, हे वाडामध्ये पूर्ण कुरेशी समाज त्यांच्या पाठीशी आणि प्रभाग क्रमांक 10 मध्ये पूर्ण मतदार बंधू आणि भगिनींनी सगळं साबीर भाईच्या पाठीशी उभा आहे, खंबीरपणे उभा आहे. त्यामुळे साबीर भाईला काही चिंता करण्याची गरज नाहीये. येत्या 3 तारखेला गुलाल साबीर भाईचा आणि पूर्ण प्रभागाचा नक्की होणार आहे, हे निश्चित आहे.
निश्चयाने आपण एवढ्या ह्याच्यात तुम्ही का सांगताय का साबीर भाई हे निवडून येणार आहे, काय त्याच्या मागचं कारण आहे?
हे साबीर भाई निवडून येत आहे हे मी नाही सांगत, हा जनसैलाब सांगतोय. हा पूर्ण जनसैलाब हा काही पैसे देऊन आणलेला नाहीये. प्रभाग क्रमांक 10 मध्ये सगळे मतदार म्हणताय तर साबीर भाई 3 तारखेला गुलाल तुमचाच आहे. आणि हा जनसैलाब हा कोणी 500-200 रुपये देऊन आणलेला नाहीये. हा फक्त हा सगळे साबीर भाई संघ प्रे प्रे करणारे लोक आहे. हा मतदार लोक आहे, 10 नंबरचे सगळे मतदार आहे आणि हा सगळे साबीर भाई संघ प्यार करणारे लोक आहे. तर सगळ्यांच्या मनात होता साबीर भाई, म्हणून आज साबीर भाईला सगळ्यांनी हे प्रभागात उभा राहण्याची संधी दिली आणि 3 तारखेला, येत्या 3 तारखेला साबीर भाई प्रचंड मताने निवडून येणार आहे.
निश्चितच अशा भावना नागरिकांच्या आहे का साबीर भाई यांचे पत्नी हेच निवडून येणार अशीच अपेक्षा सर्वांकडनं करीत आहे. पाहूया येत्या 3 तारखेला कोण बाजी मारणार. अपक्ष उमेदवार हे सगळ्याच वार्डातून आपल्याला दिसत आहे. अनेक सैलाब नागरिकांचा या प्रचार रॅलीमध्ये दिसत आहे. पाहूया या येत्या तारखेला 3 तारखेला कोण बाजी मारणार. शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.